वेळ देऊन जे सहकार्य किंवा उपस्थित दाखवल त्याबद्दल खूप खूप खुँ, आभार मानतो दुसरे सांगायचं झालं तर ह्या व्यंकटेश लॉन्सला साधारणतः सात वर्ष झाले तसेच विश्व जी सेवा दिली तशीच विश्वजित रेस्टॉरंटचीही इथून पुढ सेवा देईल हे उभारताना नवीन असं वडिलोपंचित क्षेत्र आहे हे आईवडिलांचे पुण्य हे आहे त्यांच्या पुण्येनेच हे सर्व उभा राहिलेले आहे अशा हे क्षेत्र विकत घ्यायचं म्हणलं तर कुणाचं शक्य नाहीये ना सर्वसामान्य कुटुंब शेतकरी कुटुंबातला जन्म झालेला आहे व शिक्षण करून छोट्या कामातून उभारी घेत पुढे गेलेलो आहे सर्वसामान्यांचे आशीर्वाद आई वडिलांचे आशीर्वाद आमचे बंधू आप्पासाहेब असतील घरचे सर्व फॅमिली यांनी जे सहकार्य केलं साधारणतः थोरले बंधू आप्पासाहेब आहेत दोन बहिणी आहेत अंजना आणि संगीता असं चौघांचं कुटुंब आहे एक आहे सर्व क्षेत्र क्षेत्र एक दा, दादांना सांगतो एक आठ ते नऊ एकर क्षेत्र आहे त्यातलं पाच एकर क्षेत्र येणे करून हे डेव्हलपमेंट केलेलं आहे अशा या विश्वजितला सर्व उपस्थित राहून सर्वांनी साथ दिली उपस्थिती दाखवली खूप खूप स्वागत करतो आलभार आहे थँक्यू धन्यवाद सरंगे वरती स्टेज वर या विनंती दादांचा सन्मान होतो या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात राजा सारखा राजा दादा, दादा विकासाचे वादा दादा आपल्या सगळ्यांचे सहकारी माजी आमदार यशवंतराव यशवंत माने प्रदीप गाडकर जय संपतराव देवकाते प्रताप बाबा पाटील हनुमंतराव कोकाटे सुभाषराव गुळवे साधना ताई केकाटा सचिन सपकळ हनुमंत बनकर अश्विनीताई बनगर तुकाराम बनगर त्याचबरोबर कुंडित बनगर आबा देवकाते प्रकाश धवळे डी एन जगताप अनिल बागल सूरज दुर्गुडे तेवाते शुभम निंबाळकर बाळासाहेब पाटील अनेक सहकारी इथे उपस्थित आहेत विशेषतः आपल्या नानासाहेब बनगरांनी इथं उभं केलेलं जे काही नानासाहेब काही दोघूंनी हे जे काही विश्वजित इथं रेस्टॉरंट उभं केलेलं आहे त्याच्या उद्घाटनाच्या करता उपस्थित असणारे विविध क्षेत्रातील मान्यवर विशेषतः माझ्या करमाळा तालुका इंदापूर तालुका बारामती तालुक्यातील उपस्थित असणारे आणि नानासाहेबांना अर्जुनरावांना शुभेच्छा देण्याच्या सगळे नातेवाईक परिवारातील सर्व सहकारी सर्व मित्र जमलेल्या बंधू भगिनी म्हणून माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो आजचा दिवस फार महत्वाचा प्रजासत्ताक दिन सुरुवातीला सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या मी आपल्या तमाम बंधू भगिनींना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो मला मागे मामांनी पण सांगितलं होतं मामा, मामा आज बीडला तिथं राज्य सरकारच्या वतीनं प्रत्येक मंत्र्याला कुठल्या ना कुठल्या जिल्ह्यामध्ये जाऊन झेंडा वंदन करावं लागतं आणि बीडला मामांच्यावर जबाबदारी दिली होती त्याच्यावर काल न्यायालयाच्या वास्तूचं उद्घाटन करून मामा तिकडे गेलेले होते त्यांनी यायचा प्रयत्न करणार परंतु तरी देखील कदाचित आपला कृषी मार्केट कमिटीचा जो कार्यक्रम आहे त्याला कदाचित ते येतील माहित परंतु मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या तसं सर्वात पहिल्यांदा दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष पण अलीकडे सुरू झालेलं आहे हे नवीन वर्ष आपल्याला सगळ्यांना जीवनामध्ये सुख शांती समृद्धी उत्तम आरोग्य घेऊन येऊ हे तुम्हाला सर्वांना वर्षाच्या शुभेच्छा देतो भरभराटीच जाऊ अशा देखील शुभेच्छा देतो नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्या गावच्या सरपंच अश्विनीताई बनगर यांच्या माध्यमातून सुरू होत असलेल्या विश्वजित रेस्टॉरंटच उद्घाटन झालं असं देखील मी या निमित्तानं जाहीर करतो या उद्घाटनाच्या निमित्तानं आमचं बनगर कुटुंबीय आणि मदनवाडीचे ग्रामस्थ आणि विश्वजित रेस्टॉरंट परिवारातील जे जे कोणी घटक आहेत त्या सगळ्यांना मनापासून त्यांचं अभिनंदन करतो मित्रांनो पाठीपक्ष काळात जसं सुरुवातीला नाना साहेबांनी सांगितलं की सा तर व्यंकटेश लॉन्ज तसं बघितलं तर भिगवणचा परिसर आपलं पुनर्वसन झाल्यानंतर सुरुवातीला फार काही गतीनं भिगवण वाढलं नाही परंतु सुरुवातीला सिनारमाचा प्रकल्प आला नंतर त्याची नावं बदलत गेलं नंतर तो इतरांनी टेकओवर करत गेले आणि भिगवण बदलत गेला भिगवणच्या इथल्या चा मत्स्य व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणावर प्रसिद्ध आहे भिगवणला त्या ठिकाणी आता मधल्या काळामध्ये भिगवणला ना नाही ती चा भिगवणच्या अतिशय थोडीशी दूर आहे परंतु मागे आमचा सगळ्यांचा सा प्रयत्न होता येईल एक चांगल्या प्रकारे इथल्या मुला मुलींना दर्जेदार शिक्षण देण्याच्या करता इंग्लिश मिडियम स्कूल असावं ते अतिशय चांगली वाचतो तिथे पैसे आम्हाला जास्त गेले परंतु पूर्वी आपण सिनारमास कंपनीमध्ये ते हायस्कूल भरवायचो पण नंतरच्या काळामध्ये भेगवणकारांना ते जरा जवळ जावं म्हणून त्या भागामध्ये आपण ते हायस्कूल त्या ठिकाणी घेऊन गेलो परंतु त्याच्याच बरोबर लग्न समारंभ असतात घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे काही आनंदाचे क्षण असतात अलीकड कुटुंब लहान असतं आणि त्याच्यामुळे लोकांना वाटतं की जरा चांगलं उत्साहामध्ये लग्न कार्य करावं हेच ओळखल आणि त्यांनी व्यंकटेश लॉन्स आपला मदनवाडी चौकोला ठिकाणी सुरू केलं त्यांचं विश्वजित एंटरप्राइजेस आहे बनगर कन्स्ट्रक्शन देखील आहे बिल्डिंगचा व्यवसाय त्यांचा आहे कॉन्ट्रॅक्टरचा व्यवसाय त्यांचा आहे शेतीचा व्यवसाय त्यांचा आहे आणि मी नेहमी अलीकडे महाराष्ट्रामध्ये सांगत असतो बाबां शेती एकच एक शेती करून चालणार नाही शेती बरोबर तुमच्या माझ्या बापदात्यांनी अशा महत्वाच्या रोडच्या जवळ त्या काळामध्ये आपल्या जमिनी असतील आणि नंतर डेव्हलपमेंट झालेली असेल हे रस्ते नंतरच्या काळामध्ये वाढले गेले तर तिथं जे काही नवीन पिढीला शक्य असेल अशा व्यवसायामध्ये आपण उतरलं पाहिजे आणि त्याच्यातूनच नानासाहेबांनी नाप्पासाहेबांनी हे पहिलं व्यंकटेश लॉन्च सुरू केलं त्याला चांगला प्रतिसाद मिळाला आताच मी नानासाहेबांना विचारत होतो की नानासाहेब साधारण वर्षाला तीनशे पासष्ट दिवस असतात किती लग्न मिळतात परें तो पर ते म्हणले बाबा दादा पासष्ट सत्तर पंच्याहत्तर लग्नापर्यंत जातो परंतु एक गोष्ट जाणवली की ते रूम्स कमी पडतात आणि त्याच्यामुळे त्याच्या डोक्यामध्ये कल्पना आली की बाबा हे रूम्स करता आपण आता इथं चांगल्या पद्धतीनं विश्वजित रेस्टॉरंट त्या ठिकाणी सुरू करावं आज हा महत्वाचा रस्ता आहे शेवटी फूड क्वालिटी कशी राहणार आहे शेवटी स्वच्छता कशी राहणार आहे लोकांना आल्यानंतर स्वच्छ पाणी चांगलं जेवण चांगल्या पद्धतीनं तिथं व्यवस्था अशी असली तर लोक तिथं था थांबतात लोक तिथं था मनापासून पुन्हा पुन्हा येतात आता नानासाहेब मला सांगत होते की दादा काही काही लोक तर पुण्याची लोक पण लग्न कार्याच्या करता इथं येतात अलीकडं एक नवीन पद्धत सुरू झालेली आहे वधू पक्षाच्या उघर पक्षाच्या लिमिटेड लोकांना घ्यायचं आणि बाहेर कुठंतरी दोन दो दिवस जाऊन लग्न मग एक दिवस संगीत असते हळद असते त्याच्या संदर्भातलं लग्न असत रिसेप्शन असत अशा दोन, दोन दोन तीन तीन चार चार दिवस काही काही जण त्यांची ऐकत कशी आहे त्यांची सोय कशी आहे त्याच्यावर या सगळ्या गोष्टी चालत असतात आज या रेस्टॉरंटच्या माध्यमातून उद्योग व्यापार क्षेत्रातील जे कोणी लोक आहेत त्यांना पण एकत्र येण्याची नागरिकांना कुटुंबातील विवाह वाढदिवस नियम मेळावे साजरे करण्याची चांगली सोय झालेली आहे आता मला नानासाहेबांनी इकडे एक शेड केली आहे तिथं पण फार चांगल्या प्रकारची व्यवस्था जर छोटे छोटे कार्यक्रम घ्यायचे म्हटलं तर तिथं करता येणार आहे सोयी सुविधा आणि आधारात विश्वजित रेस्टॉरंट आपल्या भागातील राजकीय सामाजिक शैक्षणिक आर्थिक आणि औद्योगिक सांस्कृतिक चळवळीच एक महत्वाचं केंद्र बनेल या विश्वास मी आपल्या सर्वांच्या साक्षीने इथं व्यक्त करतो आपल्या सर्वांनी या उद्घाटन कार्यक्रमासाठी मला आवर्जून बोलवलं खरं आज लग्नाची ती इथे आज सकाळी झेंडावंदन पण होतं आज तिकडं बालगंधर्वला पण काही कार्यक्रम होते मला तुम्हाला दुसरे सांगायचं मला येताना थोडासा उशीर झाला अर्धा तास त्याच कारण तुम्ही सगळेजण माझ्याकडे करा तक्रारी करायचा अरे पाहते लोक कि दादा आमच्या इथं रात्री ड्रोन येतो आणि ते लाल लाईट बघायला लागतो त्याच्यात काही लोकांना भीती अशी वाटते की बाबा चोऱ्या करणारी लोक ड्रोन ही साधारण तिथली टेळ करतात आणि काय कसं आहे तिथली काय परिस्थिती आहे आणि याच्यातून चोऱ्या होतात अशा पद्धतीच्या बऱ्याच तक्रारी मी माझ्या पोलीस खात्याला सांगितलं व हे थांबलं पाहिजे आता परिसर एवढा मोठा आहे कस थांबवायचं काय थांबवायचं मी त्याच्यामध्ये काही डीपीडीसी मधनं तकटक केली त्याच्यात पस्तीस लाखामध्ये दोन असं एअर गन सारखं ते घेतलंय सा ते फोटो पण मी तुम्हाला दाखवेन मी त्याला थोडस हे करायला सांगितलेलं त्याची प्रसिद्धी करायला सांगितलेली आणि उद्याच्या इकडच्या भागामध्ये कुठं जर तो ड्रोन दिसत असेल तर तेया ले ले, ते साधारण एक किलोमीटर ती जी काही बंदूक काही त्यांनी केलेलं आहे त्याचा अभा काय आणि मग ते त्या ड्रोनला जो सिग्नल देण्याचं काम रिमोट मधन केलं जातं ते त्या ठिकाणी थांबवतो ते थांबवल्यानंतर तो, तो ड्रोन हळूहळू खाली येतो आणि मग खाली आल्यानंतर पोलीस तो कॅप्चर करतात ड्रोनची किंमत दीड लाखापासून दोन लाखापासून बऱ्याच किमती आहे तुम्हाला आश्चर्य वाटेल करवणकरांनो हे आता पाकिस्तानच्या बॉर्डरला परवा तुम्ही कृषक दोन हजार पंचवीस बघितला असेल आमच्या बारामतीला त्याच्यामध्ये एआय वापर करून आधुनिक पद्धतीनं शेती करता येत खत वापरता येत अतिशय कमी खतामध्ये तुम्हाला ऊसाच वाढवता येत ऊस रिकव्हरी चांगली त्या ठिकाणी तुम्हाला मिळते आणि त्या पद्धतीनं आपण त्या ड्रोनचा वापर करतो जवळपास दहा तर पाणी उचलू शकेल आणि ते फवारणी करू शकेल एवढी त्या ड्रोनची कॅपॅसिटी असते आपण वापरतो आपल्या शेतीला आपल्या इथं जर काही रोगराई आली तर फवारणी करण्याच्या करता त्याचा वापर करतोय बॉर्डर राष्ट्र तिकडनं ड्रोन मध्ये दहा दहा नऊ नऊ किलो त्यामध्ये जे ड्रग्स असतात ड्रग्स तुम्ही आता बघितलं असेल काल पण काही काही साडेसात कोटीचे ड्रग्स पकडले विमानतळावर ते आपल्या देशामध्ये पाठवतात बरं तिथं ते येत असताना कळत पण नाही फार बारीक उडी बघितलं तरच ते लाल लाईट दिसतो आणि रात्री हा व्यवसाय ते करतात करता त्याची कंपनी आपल्या पिंपरी चिंचवड मध्येच आहे ते मला आता भेटले होते एस पी ने त्यांची माझी दिली मित्रांनो नवीन नवीन गोष्टीचा वापर करून जे अतिशय विध्वंस प्रवृत्ती असणारी लोक आहे त्यांचा बंदोबस्त करण्याच्या करता आपल्याला गोष्टी कराव्या लागतात काही लोकांना विकृती पैसा कमवण्याच्या नादात नवीन पिढीचं आपण काय नुकसान करतो याचं घेणं देणं नसतं अशा खूप गोष्टी आहेत खूप काही त्याच्यामध्ये सांगता येईल आज मला आठवत आहे आमचे नानासाहेब मी तर राजकीय जीवनामध्ये एक्क्याण्णव पासून तुम्ही मला पहिल्यांदा खासदार दिला आणि नंतर वेळेला आमदार म्हणून निवडून दिलं आणि त्याच्यावर राज्यामध्ये अनेक ठिकाणी महत्वाची भूषवण्याची संधी मिळाली माझ्या परीना मी सकाळी सहा वाजल्यापासून काम लोकांच्या प्रयत्न करतो हेच नानासाहेब अर्जुनराव बंडगर हे माझ्याकडे दोन हजार साली आले होते नोकरी मागण्याच्या करता त्यावेळेस मी म्हणालो नोकरी नाही व्यवसाय करा आणि आज ह्या बाबाचा एवढा मोठा व्यवसाय झाला झाला साहेबांना आज मी नोकरी असती पण तिथ तरी सकाळी अकराला ला जाऊन तिथं दिवसभर काम केलं असतं साडेपाच ला घरी आले असते पगार घेतला असता आज त्यांनी व्यंकटेश लॉन्स काढलं विश्वजित एंटरप्राइजेस काढलं म्हैसर बंडर कन्स्ट्रक्शन काढलं त्याच्यामध्ये विश्वजित रेस्टॉरंट काढलं नानासाहेब या सगळ्यामध्ये मिळून किती लोक कामाला येतात आज शंभर सव्वाशे लोक आज त्यांच्या रोजीरोटी नानासाहेबवर अवलंबून जे नानासाहेब स्वतः नोकरी करत होते आज त्या व्यक्तीने धाडसानी त्याच्यामध्ये जिद्द लागते चिकाटी लागते उत्साह लागतो धाडस लागतात काय तर धंदा करायचा कुठं आणि कुठं तरी गप्पा आणायचं ह्याचं काय झालं त्याचं काय झालं हे असं काय बोलला झालं वाटलंच झालं त्याचं रानातला गाजर गवत काढता काढता त्याच्या नाक्यानं येते मिस्टर गप्पा अरे मोदी साहेब असं काय रे बोलले अरे तुला काय घेणं अरे आपण आपलं भागा प्रपंच मुलाबाळांना चांगलं शिक्षण द्या निर्व्यसनी साधू संतांचे विचार डोळ्यासमोर ठेवा आणि चांगलं वागायला शिका ना त्याच्यातनं सगळ्यांचं भलंय मित्रांनो इथं बसणारा कुणी राज्याचा किंवा देशाचा प्रमुख झाला तर सगळ्यांना नोकऱ्या देऊ शकत नाही ही गोष्ट आपण लक्षात घेत का आलं तुम्ही मुख्यमंत्र्यांशी बोललो आता मुख्यमंत्री दावसवरून आले मी त्यांना एक प्रेस कॉन्फरन्स घ्या म्हणून सांगितलेलं आहे की बाबा किती गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये येते कशा पद्धतीने येते आपल्याला पण मी आता सुभाष गुळव्यांशी बोलत होतो त्यामध्ये वापर करून अतिशय चांगल्या प्रकारचे बदल तुम्ही किती लोकांनी बघितलं कोणाला हात वर करा आमचं कृषी दोन हजार पंचवीस ला कोण कोण गेलं आलं ही खरी शेतकरी ही बाकीची दिवस पुढावर पण पाहणी कमी झालं की आला मला मोठा हार त्याच्या गाळ्यात घालायचा फोटो काढायचा आपली दोस्ती अरे काय तर दोस्तीला दोस्ती आपला धंदा करा उलाबाळांना रांकेला लावा परवा पंतप्रधानांनी पण आमची मिटिंग घेतली होती महायुतीच्या दोनशे जवळपास दोनशे सदोतीस आम्ही आमदार दत्तामाव पण होतात आणि बाकीचे एम एल सी असे आम्ही दोनशे अडीचशेच्या पुढे होतो त्यावेळेस त्यांनी पण सांगितलं स्वतःच्या लक्ष द्या तब्रेतीकडे लक्ष द्या तब्येतीला पण वेळ द्या त्याच्यामध्ये कुटुंबाबरोबर कधीतरी रोज संध्याकाळी का विना जेवणाचा प्रयत्न करा नाहीतर सकाळपासून कुठंतरी पाट्या टाकायचं काम करायचं घरात काय चाललंय पोरग काय करते पोरगी काय करते कुणाचं काय चाललंय काय पत्ता नाही काय नाही काय नाही आम्ही पुढारी काय त्याला साठायचं त्याच्यामुळे तसलं काही प्रबंध करू नका त्याच्यामध्ये आज आमच्या नानासाहेबांनी एक चांगल्या पद्धतीनं रेस्टॉरंट काढलंय बँकपेट हॉल काढलाय हॉटेल आउटलेट काढलंय किंवा लॉन्स पण त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे तिथलं नैसर्गिक सौंदर्य जपलं पाहिजे आज मला आठवत आहे मी ज्यावेळेस आलेलो होतो ह्याच्या उद्घाटनाला आमच्या व्यंकटेश लॉन्जच्या त्यावेळेसची परिस्थिती आज झाडं बघा कशी मला पण झाडांचा प्रचंड वेळ आहे तुम्ही पूर्वीची बारामती आठवण माझ्या काळामध्ये मी ज्यावेळेस बारामतीचं नेतृत्व करायला लागल्या नंतरची बारामती घ्या किंवा कुठेही कालही मी इथं उतरलो होतो माझ्या इंदापूरला विद्या प्रतिष्ठानला तिथेही थोडस झाडाकर दुर्लक्ष झाले आता रस्ते बिस्ते करून दिले परंतु तिथं अजून काही गोष्टी करण्याचा माझा मनोदय ते पण करण्याचा प्रयत्न आम्ही करणार सगळ्यात पर्यावरणाचं फार मोठं संकट आपल्यावर हो आहे ग्लोबल वॉर्मिंगचं मित्रांनो काही जण सांगतात सायंटिस्ट की दादा पुढं पाऊस पडेल नाही पडेल पडला तर सारखा पडेल काही पण करू शकतं आणि त्याच्यामुळं एआयचा वापर करून आपल्याला शेती करावी लागेल परवा तुम्ही बघितलं ज्यांनी हातवर केलेले होते माती नाहीच आहे पाण्यामध्येच मुळे आल्या तरी फुलं आली फळं आली तुमचा भाजीपाला आलाय ह्या गोष्टी होऊ शकतात आणि त्याच्यातनं करोडो रुपयाचं उत्पन्न आपण मिळू शकतो कांदा आपल्या इथं आता नवीन कांदा मी परवा राजगुरु कालच राजगुरुनगरला होतो त्यांनी नवीन तयार केलेला कांदा नऊ महिने टिकू शकतो तशा पद्धतीनं ज्या काही आता व्हरायटी वा, आता शहाऐंशी झिरो बत्तीस आणि दोनशे नवी व्हरायटी पाडेगावनी का काढली आठ हजार पाच तर आहेत इतर पण वेगवेगळ्या व्हरायटी आहेत काळानुरूप तुम्हाला मला बदलावं लागेल वर्षानुवर्ष चालत आलेली पद्धत तुम्हाला मला सोडावी लागेल त्याशिवाय स्पर्धेच्या युगामध्ये आपण टिकणार नाही आता दहा लाख मेट्रिक टनाची साखर कर निर्यात करण्याचा सा परवानगी अमित शाह साहेबांनी दिली, दिली म्हणालो ते म्हणले एकदा हे उद्या अजून पुढे दहा लाख मेट्रिक टनाची देऊ ज्यूसॉलॉल या प्रकारे माझा शेतकरी पण समाधानी राहिला पाहिजे माझा इतर व्यवसाय करणारा व्यवसायधारक पण समाधानी राहिला पाहिजे अशा पद्धतीचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत परंतु आजकाल हॉटेल आणि हॉस्पिटलिटी इंडस्ट्री वेगाने वाढते जे रोजगार निर्माण होतात त्याच्यापैकी अकरा जर रोजगार निर्माण झाले तर एक रोजगार हॉटेल उद्योगातून निर्माण होत आहे त्यामुळं त्या, त्या उद्योगाकडे बघण्याचा दृष्टिकोन आम्ही पण बदललाय मी पण आता बजेट जे सादर करणार आहे सिंधुदुर्ग रायगड रत्नागिरी हा समुद्र किनारा तिथंही मोठ्या प्रमाणावर पर्यटकांना कसं आपल्याला आकर्षित करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा आहे अशा खूप काही गोष्टी राज्य सरकारच्या तिजोरीला परवडतील एवढ्या त्या ठिकाणी करण्याचा आमचा मानस आहे इथं माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत कुणीतरी चर्चा करते की लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार अजिबात बंद होणार फक्त ज्यांचं उत्पन्न दोन लाख चाळीस हजाराच्या वीस हजार महिना त्याच्यात त्यांचं उत्पन्न त्यांना मिळणार आता काही त्यांचा ऊस तो चारशे टनांतरी आमचे दीड हजार रुपये घेतात जातोय दोनशे टन तसं नाही मागण जे झाडू पोतना करते जी दुनबाडी करते जी स्वयंपाक वेगवेगळ्या घरामध्ये जाऊन करते जी कुरपडीला जाते जी झोपडपट्टीत राहते त्याकरता ही योजना आहे आणि ते मी खरं तुम्हाला सांगतो मागे आम्हाला वेळ कमी मिळाला आम्ही येईल त्याचा फॉर्म अर्ज त्या ठिकाणी केला माझ्याकडे तक्रार पत्रकारांची आली खरी कोटी मी तपासून बघायला सांगितलं त्या बांगलादेशमधल्या काहीतरी दोन तीन आले त्या भावानांनी आमचे पैसे घेतले पण ते खरं का कोणता अजून तपासतोय आरोप झालेला आहे तपासण्याशिवाय मला सांगता येणार नाही तर पुन्हा चॅनलला अजित पवारांनी कबूल केलं बांगलादेशच्या असं काही नाही हे तपासून आणि आम्ही आधार कार्डशी ते लिंकअप करतोय ज्या गोष्टी माझ्या गोरगरीब समाजाच्या गरजेच्या आहेत त्या त्या चालू होण्याच्या करता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे अजित पवार दत्ता भरणे दादा पाटील आमच्या माधुरताई मिसाळ आम्ही सगळे सगळे जण त्यामध्ये तुमच्या आहोत आमच्यावर जबाबदारी वाढलेली आहे पाच वर्षाच्या करता आम्हाला खूप काही काम करायचंय आहे त्याच्यामध्ये त्या कामाचा तुम्ही पण फायदा करून त्या ठिकाणी घ्या क्वालिटीला महत्व द्या कॉन्ट्रॅक्टर लोकांनी पण कसंही काम त्या ठिकाणी करू नका काल मला नंतर मी परत गाडीत बसत असताना दिसले होते त्याला ते आपल्या न्यायालयाच्या पिढीला ते पडू नये म्हणून खेळ मारत त्याला जाताना दिसलं असताना तिथं जाहीर केलं असता या कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीत टाका ब्लॅकलिस्ट टाका त्या गेला माझ्या जवळचा असो लांबचा असो डाव्या हाताचा उजव्या हाताचा काय चाललं जनतेचा पैसा अजित पवारच्या बापाच्या घरचा पैसा नाही जनतेचा पैसा सत्कारणीच लागला पाहिजे आणि त्याच्यातनं जर कोणी चावटपणा केला तर त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी हायगाई केली जाणार नाही किंवा त्याला वाचवलं जाणार नाही आज आमच्या अश्विनीताई लोकनियुक्त सरपंच झालेले आहेत त्यांचं पण काम एवढं आहे त्याच्यामुळं त्या बाबतीमध्ये नानासाहेबांचंही बरं चाललंय काय आज त्यांच्या घरातले सूरज असतील प्रतिभाताई असतील व्यंकटेश विश्वजित सगळे मुलं मुली यांनी पण काकांचं वडिलांचं या सगळ्यांचं अंतरण करावं अर्जुनराव बनकरांना पण समाधान वाटत असेल की आपण ज्या मुलांना वाढवलं मोठं केलं शिकवलं आज ते कर्तव्य दाखवत आहेत तोच आनंद आई वडिलांना असतो ते जेव्हा आमच्या मंजुळाबाई बनकर आणि अर्जुनराव बनकर देखील खूप समाधानी असतील असच प्रत्येकाने आई आपल्या आई बापाला समाधानी ठेवा अशी पण विनंती करतो आणि या एकंदरीत रेस्टॉरंटला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराज